स्वतःच्या घरापासूनच महिलांना मानसन्मान देण्यास सुरुवात करावी, डीवायएसपी सुवर्णा पत्की यांचं प्रतिपादन. स्वतःच्या घरापासूनच महिलांना मानसन्मान देण्याची सुरुवात करावी. मुलामुलींना तसे संस्कार द्यावेत, त्यामुळे ते बाहेर महिलांचा आदर सन्मान करतील. महिलांनी कोणावरही अवलंबून राहू नये. स्वतःचं संरक्षण स्वतःच करायला हवं. 365 दिवस महिला दिन साजरा करायला हवा, कारण घर संसार सांभाळून महिला काम करत असतात. यावेळी डॉक्टर रुपा शाह म्हणाल्या, करवीर राज्य संस्थापिका ताराराणीचे 350वे जयंती वर्षात तरी महिलांनी त्यांच्यासारखं आत्मबल, कार्यकुशल व शौर्य आपल्या अंगी बाणवण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन केलं. बीएसएनएल कोल्हापूर प्रशासन आणि बीएसएनएल एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं जागतिक महिला दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे डीवायएसपी सुवर्णा पत्की, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर रुपा शहा यांच्या हस्ते बीएसएनएल युनियनच्या डिजिटल महिला दिन शुभेच्छा नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र दूरसंचार परिमंडळ उपाध्यक्ष कॉम्रेड श्री विजयानंद माने यांच्या हस्ते डीवायएसपी सुवर्णा पत्की यांचा पुष्पवृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा सचिव नितीन देशपांडे यांच्या हस्ते पुष्पवृक्ष देऊन डॉक्टर रुपा शहा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नारी शक्तीच्या जयघोषणा दिल्या. प्रशासनाच्या वतीनं सभागृहामध्ये मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, श्री गणेश पूजन करण्यात आलं. यावेळी डीवायएसपी सुवर्णा पत्की यांचा पुष्पवृक्ष देऊन प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर रुपा शहा यांचा पुष्पवृक्ष देऊन डीजीएम विक्रांत देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांचा पुष्पवृक्ष देऊन सहाय्यक महाप्रबंधक वीणा संकेश्वरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महिला अध्यक्ष लतादेवी पाटील यांचा डीजीएम VM Patil यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी रेश्मा कांबळे, सहाय्यक महाप्रबंधक मीना कागिनकर, वीणा संकेश्वरी, सुधाकर भिसे यांनी मनोगत व्यक्त केली. महिला समिती अध्यक्ष लतादेवी पाटील यांनी महिला दिनाच्या विविध उपक्रमांमध्ये सहभागी होऊन आपल्या कलागुणांना वाव द्यावा असं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात वीणा संकेश्वरी, बापू कांबळे, प्रवीण माने, सचिन पाटील, नितीन देशपांडे, अतिफ गोरी, अतुल पाटील, अमृत माने, अरुण कुंभार, अरुण माने यांच्यासह सर्व युनियनचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वाणिज्य विभाग विजयानंद माने यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार प्रदर्शन अधिकारी अनिल शिंदे यांनी.